हनीफ धोंडी पठाण, गाव गोटखिंडी. काय बऱ्याच वरी झाले इथं आम्ही गणपती ब- बसवितो आणि गणपतीवर मोहरम आला तर मोहरम पीर एक जागीच बसवितो आम्ही. आणि अम, हिंदू मुस्लिम आम्ही एक आहे, एकामेकाला सहभाग करतो आणि एकमेक आम्ही एकता आहे. मी दिवाळी सण करतो, पाडवा सण करतो, मोहरम सण करतो आणि गणपती बी काय गणपती बी आम्ही सेवा करतो. आम्ही सगळी एक आहे.
मी न्यू गणेश तरुण मंडळ झुंजार चौक हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणाऱ्या मंडळाचा मी संस्थापक सदस्य आहे. हे मंडळ आम्ही एकोणीसशे ऐंशी साली स्थापन केलं. त्यावेळी वर्गणी म्हटलं तर चार आणे आठ आणे अशा पद्धतीने आम्ही गोळा करून हे मंडळ स्थापन करून आता त्याचा वटवृक्ष झालेला आहे. सदर मंडळ हे आम्ही हिंदू मुस्लिम कार्यकर्ते एकत्र येऊन गेले चव्वेचाळीस वर्षे चालवित आहोत. तसेच व्यवस्थित चाललेलं आहे. तसेच एकोणीसशे शहाऐंशी साली गणे गणेश उत्सव आणि मोहरम हा उत्सव मुस्लिमांचा एकाच वेळी आले. त्या त्या साली सगळे कार्यकर्ते हिंदू मुस्लिम कार्यकर्ते एकत्र येऊन पंजांचेही मिरवणुका काढल्या आणि गणपतीच्याही मिरवणूक काढल्या. त्याचप्रमाणे एकोणीसशे एकसष्ट साली आमच्या अगोदरची जी काही पिढी होती त्यांनी हा गणेश मंडळ चालू केलं होतं. एकोणीसशे एकसष्ट साली पुण्याचं पानशेत धरण फुटलं आणि त्या साली प्रचंड असा पाऊस लागला होता आणि त्या साली प- पावसाचं पाणी इथं गणपतीच्या मूर्तीवरती गळायला लागल्यानंतर एक हिंदू आणि मुस्लिम कार्यकर्ते एकत्र येऊन रात्रीचं त्यांनी रा- भर बाराला निर्णय घेतला की हा गणपती मशिदीमध्ये बसवायचा. त्या सालापासून सदर गणपती आणि हा उत्सव गणेश उत्सव मशिदीमध्ये साजरा केला जातो. त्यानंतर अं, अं, वीस वर्षाचा गॅप पडला होता. त्यानंतर आम्ही हे हिंदू मुस्लिम कार्यकर्ते आणि सदस्य एकत्र येऊन एकोणीसशे ऐंशी साली हे मंडळ स्थापन केलं. या मंडळाचे सर्व कार्यकर्ते हिंदू मुस्लिम एकत्र येऊन गुण्यागोविंदाने सगळे आम्ही कार्यक्रम साजरे करतो. तसेच सुखदुःखाच्या कार्यक्रमातही आम्ही एक एक एकमेक सामील होत असतो. अशा पद्धतीनं आमच्या मंडळाचा एकोप्याचा आदर्श भारतात नव्हे तर जगाने घ्यावा असं हे आमचं आदर्शवंत असं न्यू गणेश तरुण मंडळ झुंजार चौक गोटखिंडी असं हे मंडळ आहे.